नागपूर हिंसाचारात प्रमुख आरोपी फहीम खान याच्या बाबतीत एक मोठी बातमी समोर आली आहे. नागपुरात झालेल्या हिंसाचार प्रकरणी अटकेत असलेल्या मायनॉरिटीज डेमोक्रॅटिक पार्टीच्या शहराध्यक्ष फहीम खान याच्या घरावर आता बुलडोझर चालणार असल्याची माहिती पुढे येत आहे. फहीम खान याने नागपूरच्या टेकानाका परिसरात घर बांधताना काही भागात अतिक्रमण केलंय. आता नागपूर महानगरपालिकेने त्याच्या कुटुंबाला नोटीस बजावली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता या प्रकरणी फहीम खानच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. नागपूरमधील हिंसाचार प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या एफ I आरमधून आलेल्या माहितीनुसार फहीम खान हा या हिंसाचारातील मास्टर माइंड असल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. हिंसाचाराच्या दिवशी फहीम खानने परिसरात जमाव जमवल्याचे स्पष्ट उल्लेख या एफ I आरमध्ये करण्यात आला आहे. परिणामी जमाव जमवून हिंसा भडकवल्याचा आरोप करत नागपूर हिंसाचारातील म्होरक्या फहीम खानच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या असताना आता नागपूर हिंसाचाराचा मुख्य आरोपी फहीम खानच्या घरावर सरकार बुलडोझर चालवणार असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे फहीम खानला आणखी एक मोठा धक्का प्रशासनाकडून देण्यात आला आहे. दरम्यान नागपूर हिंसाचार प्रकरणाची न्यायालयीन चौकशी व्हावी अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नागपूरचे जिल्हाप्रमुख उत्तम कापसे यांनी केली आहे. हिंसाचारात अनेक निर्दोष लोकांना पोलिसांनी आरोपी म्हणून अटक केली आहे. त्याची सत्यता तपासली जावी यासाठी न्यायालयीन चौकशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून केली जात आहे.